नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रुपेश पांडुरंग धुमाळ. आज भाग मी तुम्हाला वेगळा आणणार आहे. वेगळा म्हणजे बोर्डवर न लिहिता मी तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे टाकणार आहे, जे मुद्दे तुम्हाला फक्त ऐकायचे आहेत, काही लिहायचे नाहीत किंवा काही नाही. जे आपल्याला कन्फ्यूज करणारे असतात ते आपण आजपर्यंत बघत आलो, पण असे मुद्दे जे आपल्या डोक्यात राहत नाहीत, कधी कधी आपण त्याच्यात डिफरन्स दिसत नाही, तर तो मुद्दे मी तुमच्यासमोर मांडत आहे. तर ते मुद्दे कोणकोणते आहेत ते जरा नीट ऐका. कोणत्याही विषयातले कोणतेही मुद्दे मी तुमच्यासमोर मांडतोय, ते जरा नीट ऐकून घ्या आणि नंतर नोट डाऊन करा जसं जसं तुम्हाला जमेल तेव्हा. आता कितपर्यंत पोचतोय, कोणापर्यंत पोचतोय मला माहीत नाही, पण मी माझा प्रयत्न करतो की व्हिडिओ प्रामाणिकपणे टाकायचा. जेवढ्या जणांना पोचतोय तेवढ्या जणांना प्रामुख्याने महत्त्वाची माहिती मिळत असेल हे एवढं नक्की, याची गॅरंटी मी देतो. ज्या ज्या माहितीच्या आधारावर तुम्हाला कुठे ना कुठे त्याचा फायदा होईल, मग ती कोणतीही एक्झाम असो, त्यात तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ओके, चला मग मुद्दे स्टार्ट करूया आपण. बघा, संविधानाचा स्वीकार हा कधी केला गेला? 26 नोव्हेंबर 1949. आणि अंमलात कधी आणलं तर 26 जानेवारी 1950ला. त्याच्यानंतर उद्दिष्टांचा ठराव हा पंडित नेहरूंनी कधी मांडला तर 13 डिसेंबर 1946ला आणि तो स्वीकारला गेला कधी तर 22 जानेवारी 1947ला. त्याच्यातच भाग जर बघितला तर त्याच्यानंतर आता दुसरा मुद्दा, भारतात प्राकृतिक विभाग किती आहेत? आता कोणत्याही विषयाचा कोणताही मुद्दा मी सांगितला तुम्हाला. भारतात प्राकृतिक विभाग किती आहेत तर 5 आहेत. महाराष्ट्रात प्राकृतिक विभाग किती आहेत तर 3 आहेत. भारतात प्रामुख्याने जर बघितलं तर सर्वात प्रथम निर्माण झालेला प्राकृतिक विभाग कोणता असा एक प्रश्न येतो. तर सर्वात प्रथम निर्माण झालेला आहे तर उत्तर भारतीय मैदानी प्रदेश नसून तो पठारी प्रदेश आहे. पठारी प्रदेशानेच 38% भाग व्यापला आहे. आणि सर्वात शेवटी निर्माण झालेला भाग कोणता तर उत्तर भारतीय मैदानी प्रदेश. त्याच्यानंतर जर भाग अभ्यासला तर सविनय कायदेभंग कधी झाला तर सविनय कायदेभंग कधी झाला तर 1930ला, 1930ला. आफ्टर that कुठला मुद्दा माझ्या डोक्यात येतो तर हाडांच्या अभ्यासाच्या शास्त्राला आपण काय म्हणतो तर ओस्टिओलॉजी. रक्ताच्या अभ्यासाच्या शास्त्राला आपण काय म्हणतो हेमेटॉलॉजी. आणि स्नायूंच्या अभ्यासाच्या शास्त्राला आपण म्हणतो मायोलॉजी. Then जर मी पंचायत राजमध्ये गेलो तर ग्रामसभेच्या पहिल्या बैठकीचा अध्यक्ष कोण असतो? सरपंच. सरपंच समिती याचा अध्यक्ष कोण असतो तर उपसभापती. सरपंच समिती याचे सचिव कोण असतात तर प्रामुख्याने विस्तार अधिकारी. Then after that आपल्याला कन्फ्युजन बघा कसं होतं. ग्रामसभेच्या सभा किती होतात वर्षातून तर 4. जिल्हा परिषदेच्या सभा होतात 4. पंचायत समितीच्या सभा किती होतात 12. त्याच्यानंतर आपण महानगरपालिकेच्या जरी बघितलं तर 4. लोकसभा याच्या अधिवेशने हे वर्षातून दोनदा होतात, राज्यसभेचे दोनदा होतात, विधानसभेची दोनदा होतात, विधान परिषदेची दोनदा होतात. आता त्याच्यात एक कॉमन थिंग सांगतो तुम्हाला.
जसं केंद्र आहे तसं राज्य आहे, ते कसं बघा. लोकसभा 25 वर्ष, राज्यसभा 30 वर्ष आणि राष्ट्रपती 35 वर्ष. तसंच भाग जर बघितलं, विधानसभेसाठी 25 वर्षाची पात्रता आहे, विधान परिषदेसाठी प्रामुख्याने 30 वर्षाची आणि राज्यपालासाठी 35 वर्षाची. बघा, असे अनेक मुद्दे तुमच्यासमोर मांडत जाईल. हे अचानक भयानक कुठंतरी रॅपिड पॉईंट आलेला आहे, तो रॅपिड पॉईंट नक्कीच तुम्हाला उपयोगी पडेल हाच विश्वास ठेवून मी आजचा व्हिडिओ थांबवतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.